अतिशय आनंदाचा आणि आपुलकीचा सोहळा आहे आज या ठिकाणी, कारण आमचे गुरु, आमचे मार्गदर्शक आदरणीय भास्कर बनसोडे साहेब, अवर सचिव, मंत्रालय मुंबई यांचा सेवानिवृत्ती सोहळा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मला या ठिकाणी असं म्हणावं असं वाटतं, कितीही सुखद असली तरी, कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते. कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते, पण संपणाऱ्या वाटेसोबतच एक जन्मणारी नवीन पहाट असते, एक जन्मणारी नवीन पहाट असते. मित्रांनो, निरोप म्हणजे शेवट नसतो, निरोप म्हणजे शेवट नसतो. हा तर एक आरंभ आहे नव्या ध्येयांचा, नव्या स्वप्नांचा. हा तर खरा प्रारंभ आहे, हा तर खरा प्रारंभ आहे. आजच्या या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आदरणीय बनसोडे साहेब व त्यांच्या सौभाग्यवती आदरणीय स्मिताताई या दोघांनाही मी आमंत्रित करतो. मी आदरणीय बनसोडे साहेबांना आणि स्मिताताईंना विनंती करतो की आपण विचारमंचाकडे यायचं आहे.
बताई कौन? बाद में बताई कौन?
दिग्गजांच्या कलागुणाने नटलेल्या या प्रसन्न सभामंडपामध्ये बसलेल्या आजच्या या आदरणीय भास्कर बनसोडे साहेब, अवर सचिव, मंत्रालय मुंबई यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळा या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित मान्यवरांचं, अधिकारी कर्मचाऱ्यांचं व बंधू भगिनींचं सहर्ष स्वागत. या मंगलमय वातावरणात आपण सर्वजण उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांची उपस्थिती हे एक मांगल्याचं प्रतीक आहे. मित्रांनो, निरोप हा आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे. आमंत्रित करतो. हातामध्ये लेखणी घेऊन ज्यांनी अन्यायाच्या छाताडावर दानव नृत्य केलंय असे भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं फुलविली बाग आयशी येथे परिश्रमाची, दुःखाला झेलणारा, काळाला छेदणारा, गुणवंत पाहिला आम्ही अन्याय झुंजणारा, विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला. स्थानापन्न व्हायचं आहे. आणि काही माणसं वादळ निर्माण करतात. आयुष्य समर्पित करणारे, सर्वांच्या सुखदुःखामध्ये सदैव सर्वांसोबत असणारे, शांत, संयमी, समाधानी व सर्वांचे लाडके आदरणीय भास्करजी बनसोडे साहेब हे आपल्या नियत वयोमानानुसार विचारमंचावरील उपस्थित सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा मी शब्दसुमनाने स्वागत करतो.
असं म्हटलं जातं की ज्याप्रमाणे उडत्या पाखरांना पंखांची गरज असते, ज्याप्रमाणे उडत्या पाखरांना पंखांची गरज असते, त्याप्रमाणे कुठलाही कार्यक्रम म्हटला तर त्या कार्यक्रमाला अध्यक्षांची गरज असते. तर आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान मी भूषवण्यासाठी विनंती करतो आदरणीय श्री उत्तमदादा बनसोडे यांना. मी उत्तमदादा विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आपण भूषवायचं, मला अशी सूचना आलेली आहे.
या सुत्रसंचालन तुम्हीच करावं.
मी तर करणारच आहे. ओके, विचार मंचावरील मान्यवरांचं मी शब्दसुमनाने या ठिकाणी स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रम नांदेकर साहेबांना अशी विनंती करतो की आदरणीय बनसोडे साहेबांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा व त्यांनी केलेलं काम याच्याबद्दल आम्हाला माहिती द्यावी.
हॅलो भास्कर.